मालगाव येथे एम के एस बॉईजकडून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. मिरज तालुक्यातील मालगाव येथील एम के बॉईज ग्रुपला दहा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात शंभरपेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केले. M K S boys group प्रत्येक वर्षी सामाजिक आरोग्यासाठी शिबिराचे आयोजन करत असते, तर या ग्रुपला दहा वर्ष पूर्ण झाल्याने भव्य असे रक्तदान शिबिर घेण्यात आले होते. यावेळी एम के एस बॉईज ग्रुपचे अध्यक्ष इस्माईल जमादार, इम्रान मुजावर, सद्दाम जमादार, सिकंदर मुजावर, सोहेल तांबोळी, जावेद मुजावर, तोहिद मुजावर यांच्यासह सर्व पदाधिकारी, सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.